सिद्धेश्वर महाराज की जय. मंगल गुरु सार्वभौम रेणुकार्य, मंगल गुरु सार्वभौम रेणुकार्य.
तब्बल 7 कोटींचा निधी मंदिर परिसर सुशोभीकरण सोहळ्याच्या निमित्तानं या कार्यक्रमात इथं संपन्न होतो. प्रेमाची शाल आणि बुके देऊन आलेल्या मान्यवरांचे निमंत्रित सदस्य माननीय किसन भाऊ जाधव.
या ठिकाणचे माझे प्रतिनिधी श्री चौधरी आणि ह्या कार्यक्रमामध्ये सर्वात
लाखो भक्तांचे श्रद्धास्थान ईश्वर महाराजांचं मंदिर आणि या सुंदर अशा मंदिर
भाविक भक्तांचं आणि ज्यांनी निधी आणला तो पूर्ण त्यांची टीम, राजे साहेब असेल, जाधव असतील आणि पूर्ण आपल्या उपमुख्यमंत्री महोदयांचं ज्यांनी सांगितलं तर सर्वांचा मी आभार व्यक्त करतो की आपल्या जसं सोलापूरमध्ये एकदम म्हणजे मला मुंबईपेक्षा मोठं कॉस्मोपॉलिटन शहर आहे. म्हणजे कन्नड, तेलुगू त्याच्यामध्ये पण सब प्रकार, परत आपल्या दलित समाज, त्याच्यात मागासवर्गीय समाजामध्ये पण सगळे समाज. म्हणजे मला वाटतं की मुंबईला जसं म्हणतो, मुंबईमध्ये कुठल्याही भाषा बोलणारा माणूस भेटतो, तसं हे सोलापूर पण मला वाटतं तसं एक छोटं खाली आपलं एक रूप आहे. आणि त्यामुळे खरंच म्हणजे अशा ठिकाणी काम करणं थोडं चॅलेंजिंग पण असतं. जसं सांगितलं, प्रत्येक दर 2-15 दिवसाला कोणाची कोणाची जयंती असते आमच्याकडं, परत आपल्याकडं डीजे असतो. तर जसं आता सांगितलं तसं म्हणजे मला वाटतं अण्णाभाऊ साठेजींच्या जयंतीचं मला वाटतं ही तयारी दिसते. तर असे आणि अशा ठिकाणी काम करणं ते चॅलेंजिंग असतं. वेगवेगळे गट असतात, वेगवेगळ्या लोकांच्या भावना असतात, प्रत्येकाचं म्हणजे आपल्या कुठले मान्यवर असेल किंवा संत असतील त्यांच्याशी आपल्या त्यांच्या समाज गटाच्या भावना जुळलेल्या असतात. तर आज मला खरंच विशेष आनंद होतोय की
दिवाबत्तीचा पण आम्ही आता या विकास कामामध्ये सोय केलेली आहे, परंतु हायमास्टचा दिव्याचा जरा थोडासा विषय प्रलंबित आहे. या ठिकाणी थोडे काही हायमास्ट आपण उपलब्ध करावं ही देखील या कार्यक्रम प्रसंगी आपल्याला विनंती करतो साहेब. त्याच पद्धतीनं आतील टॉयलेटचा आम्ही या ठिकाणी उपलब्ध केलेला आहे. आता या महिनाभराच्या कालावधीमध्ये अनेक भक्तगण या ठिकाणी येत असतात साहेब. या ठिकाणी आपण टॉयलेटची सुविधा द्यावी ही आपल्याला विनंती करतो साहेब. आणि आमच्या भागासाठी आपण सातत्यानं सतर्क आहात. आम्ही कोणतंही निवेदन तुमच्याकडे आणल्या आणल्या तातडीनं तो मार्गी लागतो, हा माझा स्वतःचा अनुभव आहे साहेब. त्यामुळे या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला विनंती करतो साहेब, या ठिकाणचे या 2-3 जे विषय आम्ही या ठिकाणी मांडलं त्या आपल्या माध्यमातून महानगरपालिकेच्या माध्यमातून ती सेवा आम्हाला मिळावी. आणि
मोठ्या संख्येनं दरवर्षाप्रमाणे आलेल्या या ठिकाणची आणि आजूबाजूचा सर्व रेवणसिद्धेश्वरचा भक्तमंडळ, बंधू आणि भगिनी, जास्त बोलण्याचं कारण नाही. जाधव यांनी, किसन जाधव यांनी आपल्याला सगळं प्रास्ताविकामध्ये माहिती दिली आहे. ओंबासे साहेबांनी सांगितलंय की ते सगळी कामं करून घेऊ आणि म्हणून त्या दोघांनाही या निमित्तानं आपण पहिल्यांदा धन्यवाद देऊ, त्यांचं अभिनंदन करू असं मी म्हणतो. परंतु या सगळ्या कामात असताना जरी पाठीमागं लागलं तरी राज्याचं जे नेतृत्व आहे त्यांचं लक्ष असल्याशिवाय ही कामं होऊ शकत नाही. हे जसं त्यांनी प्रस्तावनेमध्ये सांगितलं तसं राज्याचे उपमुख्यमंत्री जे आदरणीय अजितदादा पवार असू देत, त्यांचे सर्व सहकारी नेते असू देत, या मंडळींनी किसन जाधव आणि आमच्या लोकांनी जी काही या ठिकाणी मागणी केली होती सोलापूरच्या विकासासाठी आणि विशेष करून सिद्धेश्वर देवस्थानच्या एका ह्या रेवण सिद्धेश्वर मंदिराच्या भागासाठी 50 लाखाचा निधी आपण मिळवून दिला. त्याबद्दल.